हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आज तुमचं स्वागत आहे माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे गणपती दर्शनासाठी. इथं बर्लिनमध्ये एक हिंदू टेम्पल आहे, त्याच्यामध्ये श- गणेशोत्सवानिमित्त श्रींची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि <clears throat> मी गणेशोत्सव चालू झाल्यापासून अखिलला म्हणत होते आपण दर्शनाला जाऊया जाऊया, पण त्याच्या ऑफिसमुळे जमत नव्हतं. मग आज सुट्टी आहे, आज निघालो आहोत आम्ही श्रींच्या दर्शनासाठी. आणि मी तुम्हाला तिथं पोचल्यानंतर परत व्हिडिओ बनवणारच आहे. तोपर्यंत बाय बाय. आम्ही बसमध्ये बसलो आहोत आणि खरं तर मी साडीच नेसणार होते, पण आता थोडी थोडी थंडीला चा- सुरुवात झाली आहे आणि साडी नेसली असती तर थंडी वाजली असती, म्हणून साडी नाही नेसली. थंड हवा आहे, ऊन पण आहे आणि हवेमध्ये गारवा पण आहे. आता आम्ही बस पकडली आहे. बसनी अजून आपल्याला दुसरी बस पकडायची आहे की ट्रेन? दोन बस पकडून मग आपण पोहोचणार. तर आम्ही बसमधून उतरलोय आणि <laughs> ट्रेन होती. आम्हाला वाटलं आम्ही ट्रेननी फास्ट पोहोचू आणि ट्रेन पकडण्यासाठी आम्ही धावत धावत आलो आणि जस्ट आम्ही पोहोचलो <laughs> आणि आम्ही चुकीच्या प्लॅटफॉर्मला पोहोचलो आणि ट्रेन आमच्या समोरून निघून गेली. तर आता मी दुसऱ्या नेक्स्ट ट्रेनची वाट बघत थांबलोय. तर बघूया कधी ट्रेन येते आणि कधी आम्ही निघतो इथून. ती दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर चालली. ही आमची ट्रेन आहे. आणि फायनली आम्ही ट्रेन पकडलेली आहे.
तर आपण तुम्ही बघू बघू शकत असाल इथं मंदिर आहे. आपण मंदिराजवळ पोहोचलो आहे. खरं तर हे मंदिर दोन हजार सातमध्ये ह्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू झालं होतं आणि दोन हजार दहामध्ये कन्स्ट्रक्शन कंप्लीट होईल अशी अपेक्षा होती, पण पुरेसे फंड्स नसल्यामुळं अजूनही ते मंदिर अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आपण जवळ जाऊन बघूया, चला. हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मंदिराचं कन्स्ट्रक्शन अजूनही पूर्ण नाही झालेलं आणि तुम्ही इथं बघू शकत असाल हे कन्स्ट्रक्शनचं सामान आहे. अजूनही कन्स्ट्रक्शन चालूच आहे या मंदिराचं. आणि आम्ही आता मंदिरात पोहोचलो आहोत. इथं शूज काढून ठेवलेत. चला आतमध्ये जाऊन बघूया. आम्ही दर्शन घेतलंय आणि इथं फक्त मराठीच नाहीत तर खूप सारे इंडियन्स आहेत. साऊथ इंडियन पण लोक आलेले आहेत, गुजराती लोक आलेले आहेत. कारण ॲक्च्युली त्यांचे पण देव किंवा त्यांच्या पण देवांच्या मूर्ती आहेत इथं. जसं की दुर्गा माता आहे, बालाजीची मूर्ती आहे इथं. ही गणेशाची मूर्ती आहे. हे मंदिर ॲक्च्युली गणेश मंदिर आहे आणि ही मेन मूर्ती आहे आणि त्याच्या साईडला ह्या मग बाकी देवतांच्या मूर्तीच आहेत. दर्शन झालेलं आहे आणि मंदिराच्या बाहेर बाग आहे, त्याच्यामध्ये बसलोय आम्ही. आणि हे आता तुम्ही इंडियन लोक बघू शकत असाल इकडं. ते लोक इथं खेळत होते बॉलनी, आता ते निघालेत. तिकडं अजूनही खेळ चालू आहे. तर आम्ही दर्शन घेऊन घरी आलेलो आहोत. आता रोड क्रॉस करण्यासाठी सिग्नलवर थांबलोय आणि आपण भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.